तुझ्या मंदिरी येता येता मंदिराचे उंबरेही झिजले आणि पायही थकले. तुझ्या मंदिरी येता येता मंदिराचे उंबरेही झिजले आणि पायही थकले, पण तू मात्र भेटलाच नाहीस, पण तू मात्र भेटलाच नाहीस. पहिलं कडवं. तुझ्या मंदिरात पुजाराचे पोट होते, तुझ्या त्या मंदिरात पुजाऱ्याचे पोट होते. लोकांच्या भक्ती भावनेचं भांडवल करून तिथून पैसे कमावणाऱ्या धर धर्मज्ञांची भंपक पण व्यावसायिक पारायणही होती तिथे. न जाणो न जाणो दैवी कृपेची आस लावून बसलेली, न जाणो कित्येक काळापासून दैवी कृपेची आस लावून बसलेली काही बेचारी प्रामाणिक माणसंही होती तिथे. आणि या सर्वांपुढे या सर्वांपुढे एका अत्यंत सुंदर दगडावर नक्षीकाम करून बनवलेली एक सुंदर मूर्तीही होती तिथे, पण पण त्यात तू नव्हताच. दुसरं, देवा तुझा सहवास म्हणे पवित्र असतो, देवा तुझा सहवास म्हणे पवित्र असतो, मग तुझ्याच मंदिरात तुझ्या आठ वर्षाचा लेकरावर जेव्हा आठ दिवस बलात्कार होतो तेव्हा का बोलला नाहीस तू? का उभा राहिला नाहीस न्यायाच्या बाजूनं? <laughs> हे परमेश्वरा, तू तर सर्वशक्तिमान नरे, मग साम्राज्यवादी सैतानाला का रे फोफाव the less तू? का सांडवावे लागले रक्त भारतासहित अनेक देशातील नागरिकांना, आणि आणि तेही आपल्याच देशात स्वतंत्र म्हणून जगण्यासाठी? तुझ्याच राज्यात गुलामांचा व्यापार पाहून तू हळहळला नाहीस का रे? <laughs> हजारो लाखो लोक दारिद्र्याने भुके कंगाल झालेले असताना तुझ्या मंदिराच्या पेटीतली बेहिशेबी रक्कम पाहून तुझं मस्तक भणभणत नाही का रे? <laughs> तिसरं कडवं. कधीतरी वाटलं की मला तू सापडला आहेस, कधीतरी वाटलं की मला तू सापडला आहेस महिला मुक्तीचा आत्मस्वर आळवणाऱ्या आई जनाईमध्ये, दारिद्र्य आणि शोषणाने पिचलेल्या समाजासाठी उभे राहणाऱ्या आई सावित्री आणि ज्योतिबांमध्ये, आई सावित्री आणि ज्योतिबांमध्ये, आयुष्यभर मानव मुक्तीसाठी लढत राहणाऱ्या आणि शेवटी धर्मद्वेषापायी मरताना सुद्धा हे राम म्हणून बोलणाऱ्या गांधींच्या हृदयात मला तू दिसलास.
गाडगेबाबांच्या झाडूमध्ये दिसलास. आयुष्यभर शोषितांचे दुःख वेचणाऱ्या आणि लिहिणाऱ्या भीमाच्या लेखणीमध्ये मला तू दिसलास. आणि या अत्यंत कठीण काळात संविधान, धर्मनिरपेक्षता आणि माणूसपण टिकवून राहणारा राहणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोक्यात आणि मनगटात मला तू दिसलास. पण आता पुढे आहे का, हाही एक फसवा आभासच, हाही एक फसवा आभासच, कारण या सर्वांमध्ये मला जे जे काही दिसलं ते देवाचं दैवत्व नव्हतं, तर ते माणसाचं माणूस पण होतं, ते माणसाचं माणूस पण होतं. आणि म्हणून आता मी तुझा शोध थांबवतो. मी गात राहील माणसाच्या माणूसपणाचेच पोवाडे, रचत राहील सुप्त माणसांवरच त्याच्या सुखदुःख आणि संघर्षांनी भरलेले. आणि यापुढे जेव्हा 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 तुझ्या अस्तित्वाचा आभास निर्माण करून दिला जाईल, हे देवा, यापुढे जेव्हा जेव्हा तुझ्या अस्तित्वाचा आभास निर्माण करून दिला जाईल तेव्हा तेव्हा माझी ही कविता उभी असेल तुझ्या पुढे एक आव्हान म्हणून, अगदी जगाच्या अंतापर्यंत, अगदी जगाच्या अंतापर्यंत. धन्यवाद.